राम राम मित्रांनो, आपलं आज सकाळचं काम झालं बरं का. जनावराला इकडं आपल्या बैलावाला पण वैरण टाकली, तिकडं गाईवाला पण वैरण टाकली आणि आता मस्तपैकी समजा काम झालेलं आहे. आणि आपण आलेलो आता इकडं सोयाबीनच्या वावरात बरं का. हे आपलं पूर्ण सोयाबीनचा प्लॉट आहे राव आणि मस्त सोयाबीन आलेला आहे. तुम्हाला माल दाखवतो, त्याला शेंगा किती लागली त्या काय नाही बघण्याचा प्रयत्न करा. हे बघा, सोयाबीनला अशा प्रकारे शेंगा भरपूर लागलेल्या आहेत त्या. ही फक्त एकच बुड आहे बरं का, एवढं मस्त ह्याला शेंगा आलेल्या आहेत त्या. ही दुसरं बुड, ह्याला पण मस्त शेंगा आलेल्या आहेत जरा. आणि आता सोयाबीनचा हुरडा झाले जमाय बरं का. अजून थोड्या दिवसात बे मोठं होऊन जाईल सोयाबीनचं. आणि सोयाबीनच्या शेंगा खायला मला खूप खूप आवडते त्या राव. मस्त असते बरं का सोयाबीन खाण्यासाठी. सोयाबीनचा हुरडा लय भारी असते. इकडं बघा व्यवस्थितरित्या लय भरपूर माल लागलेला बरं का सोयाबीनला. आणि ह्याला आपण का नाही घरचंच बी पेरलेलं आहे, फक्त त्याला बीज प्र प्रक्रिया केली होती बरं का घरचं बी पेरून. आणि ह्याला एक फवारणी केली होती आपण, एक कीटकनाशक घेतलं होतं आणि झिरो बावन्न चौतीसशे घेतलं होतं ह्याच्यावर. आणि ती घेतल्यामुळं आता शेंगाची वाढ पण झालेली आहे आणि शेंगा फुगले त्या बरं का पूर्ण राव. आणि लय भारी प्लॉट बसलेला आहे इकडं, कडपस्तोर प्लॉट आहे मस्तपैकी. आणि आता आपण इकडं भेंडरात जाऊयात. आमच्या भेंडरं पण लागवड केलेली आहेत बरं का. ही आमची भेंडराची शेती मस्त. आता ह्याला फुलं पण लागतायत बरं का. बघा भेंडराच्या झाडाला लागलेलं फुल, मस्त फुलं लागली ती. पण ह्याच्यावर रोग पडतोय राव, मावा वगैरे, आळ्या पण आहेत बरं का. आणि तिकडं पलीकडं टमाट्याची पण शेती आहे बरं का. आपण आज थोडं शेत फिरणार आहोत इकडून तिकडं, तिकडून इकडं. आता आपण आपल्या जनावराकडे चाललोय, तुम्हाला दाखवतो तिकडं. मांजर कसं कॅन्डाचं टोपण उघडालंय बघा बरं का, चोरून गेलं निघून. आता तिथं थुलतं आणि मांजर तिथंच आहे अजून, तर त्याला टोपण उगवलं नाही कॅन्डाचं. ये आता दूध त्याला ठेवून घेतो बरं का. ये चल रे, ये.
तर आपल्याकडं तीन मांजरं होती बरं का, त्यातलं फक्त एकच राहिलंय. दोन मांजराची शिकार केली राव, ती दोन मांजरं आता नाही ती बरं का आपल्या इथं.